वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेरमध्ये संत सेना महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. या निमित्ताने संत सेना महाराज मंगल कार्यालयातून एका भव्य मिरवणुकीला सुरुवात झाली, ज्यामध्ये संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे विविध चौकांमध्ये पूजन करण्यात आले. ही मिरवणूक शहरातील मुख्य रस्त्यांवरून पुन्हा मंगल कार्यालयात परत येऊन तिचा समारोप झाला. या कार्यक्रमादरम्यान डॉक्टर मोहनीस शेख यांच्या टीमने मोफत नेत्र तपासणी शिबिर घेतले, तर डॉक्टर योगेंद्र मोरे आणि डॉक्टर निकिता महाजन यांच्या टीमने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संत सेना नवयुग मंडळ व श्री संत सेना नाभिक समाज, संत सेना महाराज अन्नपूर्णा छात्र संघ आणि दुकानदार संघाने खूप मेहनत घेतली. यात गिरीश जगताप, जगदीश जगताप, अरुण हिरे, सुधाकर जगताप, संजय याईस, चेतन जगताप, प्रशांत जगताप, सुधीर मोरे, घनश्याम सूर्यवंशी, शिवचरण सोनवणे, पंकज सूर्यवंशी, भैयाराई याईस, गणेश सूर्यवंशी, प्रसाद हिरे, गिरीश सोनवणे, दिलीप सूर्यवंशी, किरण सैंदाणे, गणेश हिरे, निखिल अहिरराव, सागर सूर्यवंशी, गणेश वसाने, प्रमोद सुर्वे, सोनू सूर्यवंशी आणि राहुल जगताप यांनी विशेष परिश्रम घेतले. दुपारी बारा वाजता महाआरती झाली, ज्याचा मान पाच नवविवाहित जोडप्यांना देण्यात आला. यासोबतच समाजात मोलाचे योगदान देणाऱ्या मान्यवरांचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांनी संत सेना महाराजांच्या जीवन आणि समाज प्रबोधन कार्यावर प्रकाश मार्गदर्शन केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, प्रतिनिधी खुशाल वाडेकर, पिंपळ.
आज दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस श्री संत शिरोमणी श्री संत सेनाजी महाराज यांची तेराशे एकवी पुण्यतिथी पिंपळनेर शहरात भव्य रथयात्रा आणि संत सेना महाराज मंगल कार्यालय येथे भव्य मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळकृष्ण सैंदाने होते. या ठिकाणी संत सेना महाराजांची जी शिकवण आहे त्याच्यामध्ये जातीपेक्षा आपलं कर्म श्रेष्ठ असते आणि या कर्माला श्रेष्ठ मानून महाराजांनी या ठिकाणी आपलं कार्य केलं. संत संप्रदायामध्ये आणि वारकरी संप्रदायामध्ये त्यांचं अत्यंत महत्त्वाचं कार्य आहे. त्यांचा जन्म हा मध्य प्रदेशमधील बांधवगड येथे झाला होता आणि त्यांनी तिथे कृष्ण भक्ती केली. महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायामध्ये देखील त्यांनी येऊन या ठिकाणी संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत रोहिदास, संत नरहरी यांच्या तुलनेने समाजकार्य, संत कार्य केलेलं आहे. ते विठ्ठल भक्तीमध्ये अत्यंत लीन होत असत. सर्व ताण भूक विसरून ते महाराज विठ्ठलाची भक्ती करत असत. हे सर्व या ठिकाणी आम्ही या आमच्या समाजाला आम्ही समाजाचं जे कार्य करतो ते सेवा म्हणून करतो आणि सेवा ही आम्हाला संत सेना महाराज यांनी शिकवली आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये आमच्या लोकांसाठी आम्ही या ठिकाणी नेत्र शिबिर, त्याचबरोबर स्त्री स्त्रियांसाठी आणि या पुरुषांसाठी काही रोग शिबिर, एम डी आणि एम एस डॉक्टर त्याच्या अतिशय उत्साहात ही ज, ज आमची पुण्यतिथी नेत्र तपासणी आणि सर्व कार्यक्रम उत्साहात पार पडले.